नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Maharashtra News. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता आहेत हॉटेल बागायतदार, सागर ज्वेलर्स आणि समर्थ नागरी सहकारी पतसंस्था. आष्टा नगर परिषद दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदाचे प्रमुख उमेदवार माननीय प्रवीण भाऊ माने यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही उद्या अर्ज दाखल करणार आहात, तर यामागचं तुमचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
उद्या शनिवार पंधरा तारीख सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक आष्टा या ठिकाणी सर्वजण आम्ही एकत्र येणार आहोत. आई चौंडेश्वरीच्या आशीर्वादानं, काशीलिंगाच्या आशीर्वादानं आपल्या शहरातील तमाम देवी देवता असतील, जनता असेल, नागरिक असेल, माता भगिनी असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं, शंभू महादेवाच्या आशीर्वादानं आपण एक ऐतिहासिक निवडणूक लढवण्यासाठी, एक लढा लढण्यासाठी जात आहे. आणि याची सुरुवात उद्या अर्ज भरून आम्ही सुरुवात करतोय. उद्याच्या अर्ज भरायचं स्वरूप हे तमाम आष्टा शहरातील जनतेनं हातात घेतले आणि जनता उद्याच्याला एका सामान्य गोरगरीब कुटुंबातल्या वंचित शोषित पोरांचा अर्ज भरण्यासाठी ही जनता स्वतः येणार आहे. त्यामुळं ऐतिहासिक अर्ज भरायचा कार्यक्रम उद्या तुम्हाला निश्चितपणे दिसेल.
मग हा जो तुमचा अर्ज भरण्याचा कार्यक्रम आहे याचं एकूण स्वरूप कशा पद्धतीने असेल?
हा अर्ज शक्ती प्रदर्शन प्रवीण मानेंचं नसणार आहे. हे शक्ती प्रदर्शन आष्टा शहरातील तमाम वंचित, शोषित, अपेक्षित, उपेक्षित, रजलेले, गांजलेले आणि अनेक वर्षापासून ज्यांना प्रस्थापितांनी त्रास दिला आहे ह्या लोकांची उमेदवारी म्हणजे माझी उमेदवारी आहे. नाव फक्त माझं असेल पण उमेदवार तमाम शहरातली जनता असेल. त्यामुळं प्रत्येकजण मीच pravin mane ही भावना ठेवून उद्या शहरातील तमाम नागरिक स्वतःचाच अर्ज भरा येतोय का ही भावना ठेवून उद्या तुम्हाला जनता रस्त्यावर उतरलेली दिसेल.
उद्या जो अर्ज भरण्याचा तुमचा कार्यक्रम आहे त्यामागचं एकूण स्वरूप, एकूण नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
उद्या शनिवार दिनांक पंधरा सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व जनता आष्टा शहरातील जमून त्यानंतर शिवाजी चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अहिल्यादेवी चौक इथून खाली आपला कदमवेस कदमवेस मार्गे आपण गणपती मंदिर, गणपती चौक, गणपती चौकातून अंबाबाई मंदिर, अंबाबाई मंदिरपासून खाली आपण नगरपालिकेपासून आपण आझाद मोहल्ला, आझाद मोहल्ल्यापासून आपण खाली गोरडे चौक, गोरडे चौकातून परत मटण मार्केट चौकात आपली सभा होणार आहे. अशा पद्धतीनं आपला रूट आहे.
उद्याचं जे तुमचं शक्ती प्रदर्शन स्वरूप आहे, त्या उद्याचं जे तुमचं शक्ती प्रदर्शन होणार आहे त्याचं स्वरूप कशा पद्धतीने आखलेलं आहे तुम्ही?
आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरुवात करणार, तिथून जव्हर कमान असेल, त्यानंतर ना कैलासवासी सोमाजी डोले कमान असेल, चव्हाणवाडीचा परिसर करत धनगर गल्ली, अहिल्यादेवी चौक, दरजबुवा चौक करत घोरपडे गल्ली करत आपण कदम वेस करत कोळी गल्लीतून गणपती चौकाकडे जाऊन गणपती चौकापासून आपल्या आष्टाचं ग्रामदैवत चौंडेश्वरी देवीचं दर्शन घेणार आणि ते दर्शन घेऊन पुन्हा ज्योतिर्लिंग चौकात ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आपण नगरपालिकेपाशी जाऊन भावकाई देवीचं दर्शन घेणार आणि त्यानंतर आपण हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आझाद मोहल्ल्यातून प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन तसेच आपण गोरडे चौक करत कटारे गल्ली करत सभेच्या ठिकाणी जाणार आणि भव्य प्रचंड स्वरूपात मोठी सभा तुम्हाला उद्या मत मटन मार्केट चौक या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या सभेसाठी तमाम शहरातील लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हे देखील मी आव्हान या सभेसाठी करतोय. पुन्हा एकदा या शहरातील मायबाप जनतेंना मी आवाहन करतो की तुमच्या घरातलं लेकरू, तुमचाच एक पोरगा, तुमचाच एक भाऊ तुमच्या जीवावर एक लढाई लढाई चाललो आहे आणि या लढाईसाठी तुमची शक्ती, तुमची ताकद, तुमचा आशीर्वाद माझ्यासारख्या एका गोरगरीब कुटुंबातल्या पोराशी पाठीशी ठामपणे उभा करावा असं मी जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
तर आपण पाहत आहात Maharashtra News आणि अशाच निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा Maharashtra News. मी पूजा खोत, संपादक श्रेयस चिरायकर यांच्यासोबत आता तुमचा निरोप घेते. भेटूयात लवकरच एका नवीन रिपोर्टसोबत.